सटाणा शहरात महामार्ग की मृत्यूचा सापळा? रस्ता रखडला, जबाबदार कोण? सटाणा शहरातून जाणारा राष्ट्रीय महामार्ग सध्या विकासाचा मार्ग नाही, तर शहरवासियांसाठी मृत्यूचा सापळा बनला आहे. महिनान महिने काम रखडलंय, वाहतूक कोंडीने श्वास गुदमरतोय आणि प्रशासन मात्र सुस्त आहे. सटाणेकरांच्या सहनशीलतेचा अंत पाहणारा खरा अडथळा नक्की आहे तरी कोण? पाहूयात 24x7 news रिपोर्टचा हा विशेष रिपोर्ट. सटाणा शहरात परिस्थिती अशी आहे की ना शाळेला जाणाऱ्या विद्यार्थ्यांना रस्ता उरला आहे, ना व्यापाऱ्यांना धंदा उरला आहे. सर्वात भयानक म्हणजे तातडीच्या उपचारासाठी जाणारी रुग्णवाहिका तासन तास या वाहतूक कोंडीत अटकून पडते. जर एखाद्या रुग्णाचा जीव या कोंडीमुळे गेला तर त्याची जबाबदारी राष्ट्रीय महामार्ग विभाग घेणार का, की पुन्हा टोलवाटोलवीचे उत्तर मिळणार? शहरात एकच चर्चा आहे, हे काम नैसर्गिक गतीने रखडले नाही तर कोणाच्या तरी सोयीसाठी जाणीवपूर्वक थांबलंय. आपल्या फायद्यानुसार रस्त्याचे नकाशे बदलण्यासाठी काही बड्यांची फिल्डिंग लागली आहे का? अधिकारी नक्की कोणाचं ऐकतात, शासनाचं की स्थानिक दबावाचं? एकाच शहरात रस्त्यासाठी वेगवेगळे निकष का? जनतेचा त्रास महत्त्वाचा की काही लोकांचा स्वार्थ? आंदोलने झाली, निवेदनं दिली, बैठकांचा फार्स रंगला, पण जमिनीवर काय?
साहेब, हय माटी कोणा पुढं हात पसाराना शिकाडत नाही.
विठ्ठलराव, तुला तर माहिती व ना, आता फक्त मालनी किंमत भेट, घामनी किंमत नाही भेटत.
सवे तारा.
फक्त धूळ आणि अर्धवट पडलेले खड्डे. सटाणाकरांच्या प्रश्नावर उत्तर द्यायला अधिकारी कचरतायत का? या कामात होणारी पत्रव्यवहारातील तफावत खूप काही सांगून जाते. हा केवळ रस्ता नाही तर सटाण्याच्या अर्थव्यवस्थेची धमनी आहे, जिला आता भ्रष्टाचाराची कीड लागली आहे का, असा थेट सवाल नागरिक विचारत आहे. वेळ अजूनही गेलेली नाही. जर तातडीने ठोस पावलं उचलले नाहीत तर हा महामार्ग भविष्यात मोठ्या जीवितहानीला कारणीभूत ठरेल. सटाणेकर आता शांत बसणार नाही, त्यांना उत्तर हवंय. हा रस्ता कधी पूर्ण होणार? 24x7 news रिपोर्टसाठी मुख्य संपादक उमेश मोरेसह प्रतिनिधी शैलेश मालपुरे, सटाणा. बातमी आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
तुमच्या भागातील समस्या आम्हाला कळवा. पुढील बातमीपत्रात पाहायला विसरू नका. जंगल संपतय, जबाबदार कोण? निसर्गाचा हा ऱ्हास Satana परिसराला कुठे घेऊन जाणार? पाहत रहा 24x7 news report.